नोव्हेंबरच्या हप्त्यासाठी मुख्यमंत्र्यांनी निधी मंजूर केला आहे. अखेर मुख्यमंत्र्यांनी पैसे मंजूर केले. महिला बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी ऑफिशियलपणे ही माहिती दिली आहे. राज्यभरात पहिल्या टप्प्यात वीस जिल्ह्यामध्ये एक कोटी महिलांच्या खात्यात सतराव्या हप्त्याचा लाभ जमा होणार नोव्हेंबरच्या. त्यासाठी सरकारने चारशे एक्केचाळीस कोटीचा निधी मंजूर केलाय. पण नोव्हेंबरच्या हप्त्याचं वितरण हे वेगळ्या पद्धतीनं होणार आहे. मुख्यमंत्री म्हणाले की नोव्हेंबरच्या हप्त्याचं वितरण चार नियमानुसार करण्यात येणार, ज्यामुळे सर्व लाडक्या बहिणींना नोव्हेंबरचा हप्ता मिळणार नाही. नोव्हेंबरचा म्हणजे सतरावा हप्ता सरसकट वाटप होणार नाही. आता ज्या महिला या चार नियमात बसतील, ज्या महिला हे चार नवीन नियम पाळतील, त्यांच्याच खात्यामध्ये आज पंधराशे रुपये जमा होणार आहेत. तसेच या चार नियमांमधून बाहेर निघलेल्या महिला यांचा लाभ कायमस्वरूपी बंद होणार अशी माहिती देण्यात आली आहे. सरकारने पहिल्या टप्प्यातील वीस जिल्ह्यामधील सोळा लाख महिलांच्या खात्यात अडीच हजार रुपयांचे विशेष अनुदान देखील टाकण्याची सूचना दिली आहे. आता चार नियमात बसणाऱ्या महिला यांना पंधराशे रुपये तर मिळणारच, पण त्याचबरोबर अडीच हजार रुपयांचं विशेष अनुदान देखील मिळणार आहे. त्यामुळे हे चार नियम महिलांसाठी अतिशय महत्त्वाचे असणार आहे. नोव्हेंबरच्या हप्त्याची प्रक्रिया सुरू करण्याचे तातडीचे आदेश मुख्यमंत्र्यांकडून दिले, कारण की आचारसंहितेमध्ये पैशांचं वितरण हे करायचं असल्यामुळे याचं वितरण हे वेगळ्या पद्धतीनं होणार आहे. छत्तीस जिल्ह्यांपैकी फक्त वीस जिल्ह्यांमध्ये या हप्त्याचं वितरण होणार आहे. सोळा जिल्ह्यांमध्ये हा हप्ता उशिरा मिळणार आहे. आता जिल्ह्याभरती या वीस जिल्ह्यांमध्ये राहत आहेत त्यांची शंभर टक्के लॉटरी लागणार आहे, कारण की त्यांना आज किंवा उद्या येणाऱ्या दोन दिवसात पंधराशे रुपये आणि जर चार नियमात बसले तर पंचवीस हजार रुपयांचं विशेष अनुदान देखील मिळणार आहे. मुख्यमंत्र्यांनी स्वतः सांगितलंय की सुरुवातीला वीस जिल्ह्यांमध्ये तीन ते चार दिवसामध्ये वितरण होत आहे. फक्त हे चार नियम पाहून घ्या असा कडक इशारा देखील मुख्यमंत्र्यांनी आता दिला आहे. काल रात्री झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मुख्यमंत्र्यांनी केवायसीची जी अंतिम मुदत होती त्याला वाढ दिलेली आहे. केवायसीची अंतिम मुदत ही अठरा नोव्हेंबर होती, आता ती वाढ एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत आहे. आता लाडक्या बहिणीला आणखी एक महिन्याचा अवधी दिलाय, ज्यामुळे लाडक्या बहिणीला आता केवायसी करण्यामध्ये कुठली अडचण येणार नाही. सरकारने केवायसीची मुदत वाढ दिली, एक प्रकारे महिलांसाठी एक टेन्शन कमी केलं. मुख्यमंत्री म्हणाले की आता महिलांना तुम्हाला अडचणी येत होत्या केवायसी करताना, तर त्या अडचणी येऊ नयेत म्हणून आम्ही तारीख वाढवली, पण नोव्हेंबरच्या हप्त्यासाठी कुठल्याही नियमांमध्ये आम्ही बदल करणार नाही. चार नियम जे सांगितले ते प्रत्येक महिलेला लागू होणार आहेत, कोणत्याही महिलेला याच्यामधून सोडले जाणार नाही, अशी स्पष्ट माहिती स्वतः मुख्यमंत्र्यांनी दिली आहे. त्यामुळे आता तुम्ही जर या चार नियमात बसत असाल तर आणि तरच तुम्हाला पैसे मिळणार आहेत, अन्यथा पैसे मिळणार नाही. हे आता शंभर टक्के फिक्स झालंय.
काल रात्री झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये चार नियम लागू केल्यामुळे आज सकाळपासूनच पंधरा ते वीस लाख महिलांचे अर्ज जे आहे ते बाद करण्यात आलेले आहेत. महिला बाल विकास विभागाकडून चार नियमांची एक चांगली चाळणी लावली आणि त्या चाळणीमध्ये सकाळी सकाळीच पंधरा ते वीस लाख बहिणी ज्या होत्या त्या अपात्र होऊन गेलेल्या आहेत. आता हा आकडा जवळपास एक कोटीहून अधिक होणार आहे, ज्यामुळे एक कोटीहून अधिक महिला अपात्र होणार आहेत. त्यामुळे महिलांचं टेन्शन आता मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. सर्व महिलांच्या अडचणीत आता मोठी वाढ होणार, कारण की एका गावातल्या किंवा एका शहरातल्या पन्नास टक्केच महिला पात्र राहतील आणि पन्नास टक्के महिला सरसकट अपात्र होणार आहेत. सरकारने लावलेल्या चार नव्या नियमानुसार नोव्हेंबरच्या हप्त्याची एक विशेष वेगळी यादी तयार झाली आहे, ज्यामध्ये आता जो पहिला नियम आहे, दुसरा नियम, तिसरा नियम, चौथा नियम, चारही नियम महत्वाचे आहेत. चार नियमात बसणाऱ्या महिला ज्या आहेत त्यांना पंधराशे रुपये तर मिळणारच, पण त्यांचं नशीब उजळणार आहे, कारण की पंधराशे नाही तर त्यांना पंधराशे अधिक अडीच हजार रुपयांचं विशेष अनुदान मिळणार आहे. या चार नियमात बसणाऱ्या महिलांचे जे जुने हप्ते राहिले आहेत ते देखील मिळणार आहेत. पण ज्या महिला या चार पैकी एकाही नियमात बसणार नाही त्यांना एकही हप्ता इथून पुढे मिळणार नाही, त्यांना विशेष अनुदान मिळणार नाही आणि कदाचित केवायसी केल्यानंतर त्यांची मागचीही पैसे वसूल होऊ शकतात. त्यामुळे अतिशय गंभीरपणे सगळे नियम तुम्ही लक्षपूर्वक लक्षात घ्यायचे आहेत, कारण की एकही नियमाचं जर तुम्ही पालन करताना आढळले नाही तर तुमचे पैसे तर बंद होतील, पैसे पंचवीस हजार तर मिळणार नाही, पण तुमचे मागचेही पैसे वसूल होण्याचा धोका आहे. त्यामुळे लक्षपूर्वक हा व्हिडिओ पाहायचा आहे. व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की नियम कोणते आहेत. पहिला नियम, दुसरा नियम, तिसरा नियम, चौथा नियम, सगळे नियम आपण पाहणार आहोत. यापैकी पहिला जो नियम आहे तो आधार कार्डच्या संदर्भातला नियम आहे. हा आधार कार्ड ज्या ज्या महिलांकडे आहेत त्यांच्यासाठी पहिला नियम. दुसरा नियम ज्या महिलांकडे रेशन कार्ड आहे, रेशन कार्ड धारक महिलांसाठी दुसरा नियम लावण्यात आलाय. तिसरा नियम जो आहे तो पॅन कार्डच्या संदर्भातला आहे आणि चौथा नियम हा बँकेच्या संदर्भातला आहे. आता आता पहा पहिला नियम ज्याच्या अंतर्गत तुम्हाला पैशात वितरण होणार आहे की ज्याच्यामध्ये फारसा प्रॉब्लेम महिलांना येत नाही. आता पहा पहिला नियम हा आधार कार्डचा नियम आहे. आता ज्या महिलांकडे आधार कार्ड आहे त्यांच्यासाठी हा नियम लागू होणार. दुसरा नियम जो आहे तो रेशन कार्डचा नियम आहे. आता ज्या तुम्ही जर रेशन कार्ड तुमच्या घरात असेल तर रेशन कार्डचा दुसरा नियम आहे, त्याच्यात काय करायचं ते पाहात. प्रत्येकाकडे जर रेशन कार्ड आधार कार्ड असलं तर त्याच्यात काय अडचणी आहेत आणि कशामुळे लाभ बंद होतो की लक्षपूर्वक आहे का. तिसरा पॅन कार्डचा नियम आहे आणि चौथा बँक खात्याचा नियम आहे. सगळं सविस्तर तुम्हाला सांगणार आहे. पहा पहिला नियम. आता पहिल्या नियमांतर्गत जर बघायला गेलं तर आधार कार्डचे बरेचसे प्रॉब्लेम महिलांच्या लक्षात आलेत की आधार कार्डवर नाव चुकीचे आहेत, आधार कार्डवर महिलांनी जन्मतारखा बदललेल्या सरकारच्या लक्षात आले, किंवा बऱ्याचशा महिलांचे बँक खातं आणि आधार कार्डचे नाव हे मॅच होत नाही, बऱ्याचशा महिलांचं माहेरचं नाव हे आधार कार्डवर आहे आणि बँक खात्यावर पतीचे नाव आहे.
तर अशा प्रकारच्या सगळ्या महिलांचे लाभ बंद होणार. तर हा झाला पहिला मुद्दा. त्यानंतर दुसरा जो नियम आहे दुसरा जो नियम आहे तो रेशन कार्डचा. रेशन कार्डचा नियम असा आहे की रेशन कार्डची केवायसी महिलांनी केलेली नाहीये. सरकारच्या असे लक्षात आलंय की रेशन कार्डची केवायसी महिलांनी अजिबात केलेली नाहीये. वेळोवेळी सरकारने सूचना दिली होती की तुम्ही रेशन धान्य दुकानामध्ये जाऊन सगळ्या कुटुंबांना तिथे जाऊन फोर जी पोस्ट मशीनवर अंगठा ठेवून तुम्ही एक प्रकारची केवायसी तुम्हाला रेशन कार्डची करायची असेल तर ती तुम्हाला करणं गरजेचं आहे. त्यानंतर तिसरा नियम आहे तो पॅन कार्डचा आहे. आता ज्या महिलांनी पॅन कार्ड काढलेला आहे त्या महिलांसाठी हा नियम अतिशय काटेकोरपणे लावण्यात येणार आहे. पहा, पॅन कार्ड ज्या ज्या महिलांनी काढलंय आणि त्यांचं पॅन कार्ड आणि आधार कार्ड जोडलेलं आहे आणि आधार कार्ड त्यांचं सरकारकडे त्यांचा नंबर असल्यामुळे त्या आधार कार्डून पॅन कार्डची माहिती घेतली जाणार आणि त्या पॅन कार्डून त्यांच्या खात्यात किती पैसे येतात, किती ट्रान्झॅक्शन होतात हे सगळी समजणार आहे आणि याच्यावरून तुमच्या उत्पन्नाचा सगळा ठोकताळा समजणार आहे. त्यामुळे तुमच्या उत्पन्न आता सरकारच्या लक्षात येणार आणि तुमचा लाभ बंद होणार. चौथा जो नियम आहे तो म्हणजे तुमच्या बँक खात्याचा आहे. बँक खात्यात किती पैसे ठेवलेले आहेत. बऱ्याचशा महिला काय करतात, हप्ता आला का काटून घेतात, तर मिनिमम बॅलन्स मेंटेन करत नाहीये. कमीत कमी जो किमान रक्कम ठेवायची असते शिल्लक ती ठेवली जात नाही आणि त्याच्यामुळे लाडक्या बहिणींचा आता प्रॉब्लेम होणार आहे. तसेच आधार कार्ड बँकला लिंक आहे का हाही महत्त्वाचा मुद्दा त्याच्यामध्ये आहे. आता पहा, आपण वर सर्व माहिती त्या ठिकाणी घेतलेली आहे, ज्यामध्ये सगळे नियम तुम्हाला व्यवस्थितपणे समजून सांगितलेत. आता तुम्ही या सगळ्या नियमांच्या नुसार काम करायचा तर आणि तरच तुम्हाला हप्ता मिळणार आहे. कमीत कमी जो किमान रक्कम ठेवायची असते शिल्लक ती ठेवली जात नाही आणि त्याच्यामुळे लाडक्या बहिणींचा आता प्रॉब्लेम होणार आहे. तर आता चार नियमात बसणाऱ्या महिला यांना पंधराशे रुपये तर मिळणारच, पण त्याचबरोबर अडीच हजार रुपयांचं विशेष अनुदान देखील मिळणार आहे. त्यामुळे हे चार नियम महिलांसाठी अतिशय महत्त्वाचे असणार आहे. त्यामुळे तुम्हाला आतापर्यंत किती हप्ते आले, तुम्ही सर्व नियमात बसता का, नक्की कमेंट करून कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.